माझ्या वर्गात मॉनिटर निवडायचा होता. सगळे पोरं म्हणाली, बोऱ्या तू उभा राहा, आम्ही तुला मतदान करू, आम्ही तुझा प्रचार करू. असं म्हणून मी उभा राहिलो. माझ्याकडून बिस्किटचे पुडे खाल्ले, खिसाभर चॉकलेट खाल्ले. आता मला वाटलं मीच निवडून येणार. दुसऱ्या दिवशी मतदान होतं. पोरं सकाळीच माझ्या घरी आली आणि मला म्हणाली, बोऱ्या आज मतदान आहे, अंडे खाऊ घाल. माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी चुलत्याच्या कोंबडीचे अंडे चोरले, पोराला खाऊ घातले. मतदान झाले आणि मला फक्त चारच मते पडली. तेव्हापासून मी कानाला खडा लावला, कोणत्याच निवडणुकीत उभं राहायचं नाही आणि समोर पोरगी असल्यावर तर बिलकुल नाही. कार्यकर्त्यावर लय विश्वास ठेवू नका, केव्हा गेम करते ते सांगता येत नाही. इथून पुढं इलेक्शनला फक्त मतदान करायचं, कोणाचं खायचं प्यायचं बिलकुल नाही. मी जसंच करायचो तसंच पोरांनी माझ्या बरोबर केलं. जय लोकशाही, जय संविधान.